गोंधळाच्या कार्यक्रमाला जाताना नेकनूर ठाणे हद्दीत एकावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री साधारणतः दहा वाजण्याच्या दरम्यान घडली असून आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडली असून या ठिकाणी गोंधळाच्या कार्यक्रमाला निघालेल्या एका पस्तीस वर्षीय तरुणावर कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केल्याची घटना नेकनूर हद्दीत घडली. यामध्ये सदरील तरुण हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याला उपचारार्थ छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी आरोपी विरोधात नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजाभाऊ कोकाटे वय पस्तीस वर्ष हा गोंधळाच्या कार्यक्रमाला गावामध्ये गेले होते आणि यावेळी कोकाटे आणि सुमित करविले यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. या वादातून आरोपी करविले याने कोकाटे यांच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार केले. यात ते गंभीररित्या जखमी झाले. सदरील हा प्रकार नेमका कुठल्या कारणावरून अ, झाला हे मात्र अद्याप समजू शकले नाही. कोकाटे यांना पुढील उपचारार्थ छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी कालिंदा राजाभाऊ कोकाटे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सुमित करविले याच्या विरोधात नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.